नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहोत बीड जिल्हा, गेवराई तालुका, पाडेशिंगी टोल नाका प्लाझा, पाडेशिंगी येथे. तर इथे येण्याचं कारण एकच आहे की इथे प्रदीप कसबे नावाचा एक गायक आहे. त्याचा आवाज हा खूप अप्रतिम आहे, सुंदर आहे आणि सगळ्यात महत्वाचं त्यांचा आवाज हा पहाडी आहे. तर आपण आलो आहोत त्यांना भेटायला. ते इथं टोल नाक्यावरती गाड्या सोडायला आणि चहा पाणी वगैरे करायला इथे ड्युटी करतात. त्यांची ड्युटी अजून संपलेली नाहीये. त्यांची पाच साडेपाचला काय ते ड्युटी संपते वाटतं, पाच सहाला. तर आपण त्यांना भेटणार आहोत. ते गेलेले आहेत कपडे चेंज करण्यासाठी त्यांच्या रूम मध्ये. तर आपण जाऊन त्यांना भेटणार आहोत. तर चला, तुम्हाला दावतो प्रदीप कसबे. या या. हे आहेत आमचे प्रदीप कसबे सर. नमस्कार.
नमस्कार.
अ, हा, तर आम्हाला असं ऐकायला भेटलं की टोल नाक्यावरती प्रदीप कसबे नावाचे एक ग्रस्त आहेत, ते तिथे ड्युटी करतात.
नमस्कार तुम्हा सर्वांना.
अ, चहा पाण्याचं, अ, साहेब लोकांना चहा पाण्याचं वगैरे करतात आणि गाड्या वगैरे सोडायला इकडे ड्युटी करतात. तुमचा आवाज अ, ऐकून आम्ही इम्प्रेस झालो आहोत. बऱ्याच जणांनी सांगितलं की त्या त्यांचा आवाज हा पहाडी आहे. तर आम्हाला तुमच्या पहाडी आवाजामध्ये आमच्या चॅनलला तुमची ब्राईट घ्यायची आहे. तुमचे थोडीशी अ, सर्वांना म्हणजे तुमच्या गाण्यातून सर्व लोकांचं मन समाधान हो आणि सगळ्यांना तुमच्या गाण्याचा एक आस्वाद भे- भेटावा आणि त्यामार्फत तुम्ही व्हायरल व्हावा आणि नक्की तुम्हाला कुठं ना कुठं तरी यश भेटावं, यासाठी आम्ही आलो आहोत आमचे चॅनल घेऊन, प्रोडक्शन हातागळे नावाने. तर अ, आम्हाला तुमच्या पहाडी आवाजामध्ये हिंदी, मराठी, लावणी किंवा लोकगीत कुठलंही गाणं असो, थोडस एक अ, दोन तीन कडवे म्हणून दाखव, अशी आमची सर्वांची इच्छा आहे. मी स्वतः संतोष कसबे आलो आहे अ, तुम्हाला व्हायरल करण्यासाठी. तर आमच्या इच्छेला मान देऊन एक छोटस गाणं म्हणून दाखव.
नक्कीच नक्कीच.
चालतंय, ऐका प्रदीप कसबे यांच्या पहाडी आवाजातलं ठसकेबाज गीत. हा,
तर तुमच्या समोर सादर करीत आहे.
मी माईक लावतो तुम्हाला. चलो, हा तुम्ही म्हणा. हा,
तर तुमच्या समोर सादर करीत आहे एक लोकगीत, खंडेरायाचं गीत,
वा वा वा, खंडराय, वा छान.
मल्हार यांचं लोक.
लोकगीत. हो.
लग बघ लग बघ माझ्या रायाची,
क्या बात है.
हे लग बघ लग बघ माझ्या रायाची, गड जेजुरी जायाची आणि गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
ए!
लग बघ लग बघ माझ्या रायाची, हे लग बघ लग बघ माझ्या रायाची, गड जेजुरी जायाची आणि गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
गाडी क्या बात है. गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची.
आणि सासू ग सासर प्रेम आई बापावानी, घरामध्ये सुखे मी गराजाची घराणी.
घरामध्ये सुखी मी घराची घराणी, घरामध्ये सुखी मी घराची घराणी,
हो सासू ग सासर प्रेम आई बापावानी, घरामध्ये सुखे मी गराजाची घराणी.
घरामध्ये सुखी मी घराची घराणी, घरामध्ये सुखी मी घराची घराणी.
हे घरी ननंद माझी मोठी मायाची, हे घरी ननंद माझी मोठी मायाची, गड जेजुरी जायाची गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची.
आणि करून तयारी बाई बांधल गटूड, धाकला या धीर गाडी हाकतो या पुढ.
धाकला या धीर गाडी हाकतो या पूड, धाकला हा धीर गाडी हाकतो या पूड.
आणि करून तयारी बाई बांधल गटूड, धाकला या धीर गाडी हाकतो या पुढ. हवस मला मोठी गड पायाची, हे हवस मला मोठी गड पायाची, गड जेजुरी जायाची आणि गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची.
आणि जाऊन राऊळी धरील मल्हारीच पायी, गळ्यामध्ये भंडार प्रदीप गान गाई.
गळ्यामध्ये भंडारा प्रदीप गान गाई, गळ्यामध्ये भंडारा प्रदीप गान गाई,
आणि जाऊन राऊळी धरील मल्हारीच पायी, गळ्यामध्ये भंडार प्रदीप गान गाई.
गळ्यामध्ये भंडारा प्रदीप गान गाई, गळ्यामध्ये भंडारा प्रदीप गान गाई.
आणि आवड मल्हारीच गीत गायाची, हे आवड मल्हारीच गीत गायाची, गड जेजुरी गायाची आणि गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची. लग बघ लग बघ माझ्या रायाची, हे लग बघ लग बघ माझ्या रायाची, गड जेजुरी जायाची आणि गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची.
गाडी गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या बायाची.
येळकोट येळकोट.
जय मल्हार! शाबास प्रदीप भाऊ, तुमच्या गाण्याने आमच्या हातावरती असे शहारे आले, केस उभे राहिले डोक्यावरती.
नमस्कार, धन्यवाद,
खरंच तुमचा खूप छान पाडी आवाज आहे. वा वा वा, मस्त.
धन्यवाद.
जीव, डोळे आणि मन तृप्त झालं तुमच्या गाण्याने. वा, तुमचं गाणं नक्कीच व्हायरल होईल, नक्कीच तुम्हाला लोक लाईक करतील. आ- तुमच्यामुळं आमचं चॅनल बी हे होईल, मोनिटाईज होईल आणि आम्हालाही लाईक भेटतील आणि त्याच्यामधून तुमची नक्की प्रसिद्धी होईल अशा आम्ही गवाही देतो. मल्हार रायाला विनवणी करतो की नक्की प्रदीप कसबे यांना व्हायरल करा आणि तुमच्या नावाचे जे गाणं गायला आहे त्याच्यातून त्यांची त्यांना नक्की कुठं ना कुठं आशीर्वाद द्या आणि त्यांना कुठं ना कुठं या माध्यमातून टोल नाक्यावर काम करतात ते, त्यांना किती पगार असेल काय असेल काय आपल्याला माहित नाही, पण नक्की त्यांचा छोटा मोठा हा साईड बिझनेस या गाण्याच्या मार्फातून सुरू व्हावा अशी मल्हाररायांनी विनंती करतो आणि चरण येतो. जय मल्हार.
जय मल्हार. धन्यवाद.